सो श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर असं आज झालं आहे की आमच्या मुलीला सॅटर्डेची सुट्टी आहे आणि हे बघा, आमची मुलगी काही उठायचं नाव घेत नाहीये, काय उठत नाहीये किंवा कोशिश करत नाहीये. तर तिला मी असं म्हणलं की तू पटकन फ्रेश हो, आपण छान छान नाश्ता करू, पण तिला समजतच नाहीये. चला आता आपण करूया नाश्ता, बनवूया. करते ना ब्रश? कर ना, चल ना ब्रश कर बाळा, उठ. पाहिलं का तुम्ही ती कशी चिडतीये? बापरे, तिला काय बोलायला गेली की ती अशीच करतीये, खूप चिडती. नाटकं नाही करायचे, पटकन आवरायचं आणि बाहेर यायचं, कारण अकराला क्लास आहे. तुला पण माहितीये ना, तर तुझ्या क्लासचा तुला टायमिंग माहितीच नाहीये. चहामध्ये काय देऊ?
छोटा नाही मोठा.
हा?
छोटा नाही मोठा.
हा मोठाच दिलाय. चल मी चहा घ्यायच्या अगोदर राईस लावते. लावून झालं आता कुकर. चल पटकन तू चहा घ्यायला. झालं का तुझं? हा चल लवकर. ऐकली चहा तर इथेच आहे आशू, चहा थंड झाली. मग मी आता बनवणार आहे भाजी शेवग्याची.